कारंजा लाड शहरामध्ये मागील तीन दिवस आधी महाराष्ट्राचे राज्यपाल महामहिम भगतसिंह कोश्यारी कारंजा शहरात येण्याची नांदी लागताच कारंजा नगरपालिकेची झोप उडाली होती. कारंजा शहराच्या प्रमुख मार्गावरील पडलेल्या खड्ड्यांमुळे सर्वसामान्य जनतेला होणाऱ्या त्रासाचा कसलाही विचार न करता कारंजा नगरपालिकेने राज्यपाल येणाऱ्या मार्गांवरील खड्डे रात्रंदिवस एक करून दुरुस्त करून घेतले होते. हे वृत्त विदर्भ न्यूजने चार फेब्रुवारी रोजी प्रसारितसुद्धा केले होते. त्याचाच परिणाम शहरामध्ये असा झाला की शहरातील नागरिकांनी समाज माध्यमांवरती सुद्धा शब्दसुमनांनी कारंजा नगरपालिकेची खिल्ली उडविली होती. अशा प्रकारे पाच फेब्रुवारी रोजी कारंजा शहरात म्हणजेच श्री गुरूंच्या नगरीमध्ये महामहिम राज्यपाल तीन वाजून काही मिनिटांनी त्यांचे आगमन झाले. मात्र राज्यपालांच्या या दौऱ्यामध्ये फक्त भारतीय जनता पार्टीच्या काही मोजक्या लोकांना पास देण्यात आल्याचे कळते. तसेच श्री गुरुमंदिर संस्थान येथील विश्वस्त व त्यांचे नातेवाईक यांनाच फक्त पासेस देण्यात आल्या होत्या. प्रशासनाकडून शहरातील कोणत्याही पत्रकाराला पास देण्याचे नाकारण्यात आले होते. तसेच कारंजा पोलिसांकडून कडक बंदोबस्त लावण्यात आला होता. श्री गुरुमंदिर संस्थान परिसरातील दुकानेसुद्धा बंद करून ठेवण्यात आली होती. मंदिर परिसरातील रस्ते बंद करण्यात आले होते. मंदिर परिसरामध्ये संचारबंदी लागल्यासारखे दिसत होते. पोलीस प्रशासनाकडून एवढा कडक बंदोबस्त लावण्यात आला होता की हा अलौकिक सोहळा जनतेपर्यंत पोहोचविणारे पत्रकारसुद्धा त्या वाटेने पोलिसांनी फिरकू दिले नाही. त्यामुळे ह्या अलौकिक सोहळ्याचे चित्रीकरण प्रसारमाध्यमांकडून जनतेपर्यंत पोहोचू शकले नाही. त्यामुळे महामहिम राज्यपाल कोश्यारी यांची श्री गुरुमंदिर संस्थानला झालेली भेट ही फक्त भेट होती, दर्शन होते की काही गुप्त भेट होती, अशी चर्चासुद्धा नागरिकांमध्ये होताना दिसत आहे. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja Lad.